मुख्यमंत्री युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी यांना कायम सेवेत घ्यावे यासाठी कोपरगावात मोर्चा काढत तहसीलदारांना दिले निवेदन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ यांच्या वतीने नुकतेच मुख्यमंत्री युवा कौशल्य योजनेत प्रशिक्षणार्थी म्हणून काम करणाऱ्या युवक युवतींना शासनाने कायम सेवेत घ्यावे यासाठी तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली होती. याप्रसंगी निवेदनकर्ते म्हणाले की, मुख्यमंत्री युवा कौशल्य योजनेत प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिन्यासाठी विविध विभागात संगणक चालक म्हणून सध्या कार्यरत आहे. परंतु सहा महिने संपल्यानंतर आम्ही काय काम करावे, कुठे काम करावे हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. शिवाय आमचा उदरनिर्वाह करण्यासाठी सध्या कुठलेच मार्गदर्शन शासनाकडून आम्हाला मिळालेले नाही. म्हणून आम्हाला सध्या कार्यरत असलेल्या पदावर आम्हाला कायमस्वरूपी नियुक्ती द्यावी. सम्यक फाउंडेशन प्रणित मुख्यमंत्री युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी संघटना कोपरगाव शाखेच्या वतीने शुक्रवार दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीस रोजी सदरचे निवेदन नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते यांना दिले आहे. याप्रसंगी सौ सविता विधाते राज्य समन्वयक, सुभाष सोनवणे राज्य समन्वयक, सम्यक फाउंडेशन प्रणित श्रमिक मजदूर संघ मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटना, विशाल कोळपे कोपरगाव समन्वयक, दीपक कोळपे कोपरगाव समन्वयक, गोकुळ मिसाळ कोपरगाव समन्वयक, अमृता कोळगे, पायमुडे त्रिवेणी, भंवर तृप्ती, भाग्यश्री ढेपले, पटेल हिना, प्रवीण टुपके, अमोल शिंदे, सचिन संवत्सरकर कोपरगाव समन्वयक, कृष्णा चव्हाण आदी प्रशिक्षणार्थी हजर होते.
किमान वेतन कायद्याप्रमाणे उठ सैनिका जागा हो, उठ सैनिका जागा हो. किमान वेतन कायद्याप्रमाणे, किमान वेतन कायद्याप्रमाणे उठ सैनिका जागा हो, उठ सैनिका जागा हो. भारत माता की वंदे. आमचा रोजगार. उठ सैनिका जागा हो. किमान वेतन कायद्याप्रमाणे सोळा हजार झालंच पाहिजे.
प्रणालीत श्रमिक मजदूर संघ यांचा आज वीस बारा दोन हजार चोवीस रोजी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये प्रामुख्याने तालुका समन्वयक दीपक कोळपे, विशाल कोळपे आणि सचिन संवस संवत्सरकर सर यांनी हे ठिकाण या नियोजन केलेलं आहे. तर यांची मागणी प्रामुख्याने आम्हाला सेवेत कायम करावं आणि आणि आम्हाला कमीत कमी वेतन सोळा हजार मिळावं या दृष्टीने त्यांनी आज या ठिकाणी आम्ही मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि सर्व तरुण युवक या ठिकाणी उपस्थित आहे.
मी जिल्हा परिषद केंद्र जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी डाटा ऑपरेटर म्हणून कार्यरत आहोत. तर आमचं वेतन कायद्याप्रमाणे हे सोळा हजार रुपये झालं पाहिजे आणि आमची मुदतवाढ होऊन आम्हाला त्या जागेवर कायमस्वरूपी नियुक्ती करावी अशी शासनाकडे आमची मागणी आहे.
आता सध्या तुमच्या तुम्हाला जे वेतन वाढ आहे ती किती प्रमाणामध्ये येते आणि तुम्हाला किती प्रमाणामध्ये वाढ पाहिजेत आहे?
शिक्षणानुसार दहा हजाराचं आहे.
ती शिक्षणा शिक्षणा शिकणा
ते शिक्षणाप्रमाणे बारावीला सहा हजार रुपये, पंधरावीला आठ हजार रुपये आणि एम हे डिग्रीला ना दहा हजार रुपये.
तुम्ही किती वर्षापासून हे बायोडाटा याच्यामध्ये सर्व्हिसला?
तर मग
आम्ही
सहा आता चार महिने पूर्ण झालेले व आमची सेवा ही सहा महिन्यांसाठी त्यांनी सांगितलेली आहे. तर आम्हाला या सेवेमध्ये मुदतवाढ पाहिजेत आणि त्यांनी त्यानंतर आमच्यासाठी ना शासकीय सेवेत आम्हाला रुजू केलं पाहिजेत. आम्ही जिल्हा परिषदमध्ये डाटा ऑपरेटर या पदावर आहे, तर त्यांनी आम्ही गेल्यानंतर कोणी ना कोणी त्या जागेवर भरणार, त्यापेक्षा आम्हालाच का नको ती जागा, तर त्यांनी आम्हाला त्या जागेवर रुजू केलं पाहिजे.
डाटा एंट्रीसाठी ह्या इंटरव्ह्यू होत असतात का त्यांचा कॉन्ट्रॅक्ट बेसवर तुम्ही अ, अवलंबून आहात?
नाही, त्यांनी तर सध्या प्रशिक्षणार्थी म्हणून घेतलेले आम्हाला सहा महिन्यासाठी. तर मग आम्ही तिथं बऱ्यापैकी सर्व गोष्टी शिकलेलो आहे त्या त्या शाळेमध्ये व बऱ्यापैकी गोष्टी केलेल्या आहे, संगणक शिकवले आहे मुलांना, सर्व गोष्टी केलेल्या आहे. त्यामुळे आम्हाला त्यामधली बऱ्याचपैकी माहिती झालेली आहे. तर नवीन ते डा जर डाटा ऑपरेटर भरत असेल तर त्याला पुन्हा प्रशिक्षण द्यावं लागेल. तर मग आता आम्हाला प्रशिक्षण भेटलेलं आहे, मग आम्हीच का बरं कंटिन्यू नाही होऊ शकत? त्यासाठी आमचे सरकारकडं, तहसीलदारांकडं, आमची तहसीलदार साहेबांकडं आमची मागणी आहे का तुम्ही सरकारला हे आमचं पत्र पाठवावं आणि त्यांना सांगावं का हे पोरं इथंच कंटिन्यू करा, कारण की यांचं प्रशिक्षण झालेलं आहे.
असे किती युवक आणि युवती आहेत ते तुम्ही आता डाटा एंट्रीच्या कामासाठी मग्न आहात?
आम्ही सर्व कोपरगाव तालुक्यात त्रेसष्ट जण आहे व बा बाकीचे वेगवेगळ्या शासकीय विभागात आहे. समजा ग्रामपंचायत, आरोग्य विभाग, तहसील कार्यालय, नगरपालिका, नगरपंचायत अशा ठिकाणी आहे, पोलीस स्टेशन एरियामध्ये पण आहे.
पोलीस स्टेशन, पंचवीस.
तर मग आमची सर्वांची एकच मागणी आहे, आम्हाला मुदतवाढ किंवा त्यांनी कायमस्वरूपी रुजू करावं.
आज या ठिकाणी तुम्ही तहसील कार्यालयात या ठिकाणी तुम्ही निवेदन दिलंय, उद्या डेप्युटी कलेक्टर असतील, कलेक्टर या ठिकाणी तुम्ही निवेदनाच्या माध्यमातून जाऊ शकता का?
हो, जाऊ शकतोय. जर आमचा या तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे त्याचा जर लवकरात लवकर निर्णय नाही आला आमच्यापर्यंत तर आम्ही डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर साहेबांपर्यंत नक्कीच जाणार आहे. यापेक्षा अजून मोठा मोर्चा घेऊन जाणार आहे.
श्रमिक मजदूर संघ मुख्यमंत्री युवा कार्य कार्य प्रशिक्षणार्थी संघटना कोपरगाव. आम्ही आता चार महिन्यापासून जिल्हा परिषद शाळेत आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. कोपरगाव तालुक्यातून तालुक्यातून त्रेसष्ट आहे, त्याप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रातून एक लाख साठ हजारापर्यंत संख्या आहे.
आम्ही सहा महिन्यानंतर आमचं पुढचं भविष्य काय? आम्हाला तुम्ही आत्ता रोजगार निर्माण करून दिलेला आहे, पण सहा महिन्यानंतर आम्हाला परत आम्ही बेरोजगार होऊ, त्याच्यावर तुम्ही गव्हर्नमेंटने काहीतरी आक्षेप घेतला पाहिजे. आम्ही आता सहा महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केले आहे. शाळेमध्ये असेल किंवा तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशनमध्ये आम्ही पूर्णपणे कामकाज केलेलं आहे. आम्हाला सहा महिन्यांचा अनुभव झालेला आहे. सहा महिन्यानंतर जर तुम्ही आम्हाला काढून दुसरे कोणी टाकले तर तुम्हाला परत प्रशिक्षणार्थी म्हणून त्यांना परत पूर्ण शिक्षण द्यावं लागेल. तर त्यापेक्षा आम्ही पूर्णपणे आता शिक्षण घेऊन आम्ही प्रिपेअर झालेलो आहोत आता सहा महिन्यामध्ये. तर आम्हाला ह्या सहा महिन्यानंतर तुम्ही कालावधी वाढून द्या, पगार वाढून द्या व त्याप्रमाणे ज्या प्र- सरकारी नोकरदारांना ज्याप्रमाणे सवलती देऊन पूर्णपणे सुट्ट्या वगैरे व्यवस्थित हे करून ज्याप्रमाणे तुम्ही रुजू करून घेतात त्याप्रमाणे आम्हालाही रुजू करून घ्या. सम्यक फाउंडेशन तर्फे आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तर आम्हाला संस्थापक विधाते सर व आमच्या सविताताई विधे विधाते सर, त्याप्रमाणे आमचे सोनवणे सर हे आम्हाला आज इथे आलेले आहेत. तर आमच्या या त- यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तर त्याचप्रमाणे आम्ही तहसीलदार साहेबांना आज अ, निवेदन दिलेलं आहे. तर आम्हाला इथून पुढेही जर आमच्या या मोर्चावर काही आक्षेप घेतला नाही, निर्णय दिला नाही, तर आम्ही याच्यापेक्षाही मोठा मोर्चा आम्ही कार्यालयात घेऊन येऊ परत.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.